तुमच्या घरच्या स्वप्नाला बांधा आता हक्काचं नवं तोरण. आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत एक महत्वाकांक्षी 108 प्लॉटचा भव्य प्रोजेक्ट. समर्थनगर, वैभववाडी, फोंडा रोड लगत, वैभववाडी. भव्य प्रवेशद्वार, प्रत्येक प्लॉटला कंपाऊंड वॉल MS गेटसह, प्रकल्पासाठी मोठी विहीर, वॉटर टँक, त्यातून प्रत्येकाला पाणी पुरवठा, बस स्टॉप, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर विद्युत लाईनसह, मुलांसाठी CBSE स्कूलचं नियोजन, गार्डन आणि मन प्रसन्न ठेवणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरासोबतच ताजी हवा, डोंगराची नवलाई, पक्ष्यांची कुजबूज अशा निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलो आहोत नवा प्रकल्प, नवी कल्पना आणि नव्या सुविधा यांसह आपला सातबारा आपलं घर. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. वैभववाडी फोंडा रोड लगत, वैभववाडी. अधिक माहितीसाठी संपर्क गंगाधर केळकर 9175406764, 9422394625, Rajesh Khursange 8850141167.
Achirne गावचं ग्रामदैवत व माहेरवाशिणीचं श्रद्धास्थान असलेल्या श्री रासाई देवीचा जत्रोत्सव आज होत आहे. यानिमित्तानं देवीच्या दर्शनासाठी हजारो संख्येनं भाविक आचिर्णे येथे दाखल झाले आहेत. या भाविकांशी आमचे प्रतिनिधी श्रीधर साळुंके यांनी साधलेला संवाद पाहूयात.
श्री रासाई देवीच्या जत्रोत्सवाला सकाळपासून प्रारंभ झालेला आहे आणि आता दुपारचे 3:30 वाजत आलेले आहेत आणि या देवीच्या दर्शनासाठी महिला वर्ग असेल, ग्रामस्थ असेल यांची गर्दी मोठ्या संख्येने झालेली आहे. आपल्यासोबत भाविक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीने या जत्रोत्सवाचा उत्साह आहे. काकी, काय सांगाल, कुठून आलात जत्रोत्सवाला आणि तुमचं दर्शन घेतलं काय, देवीला काय साकडं घातलं?
नमस्कार, मी वैभववाडीतून आलेले आहे, सुनंदा वसंत माने. दर सालाप्रमाणे मी या जत्रेला येते आणि खूप लांबून, पुन्हा मुंबई लांबून कानाकोपऱ्यातून ह्या देवीसाठी येतात आणि ह्या देवीची जत्रा मोठी उत्साहाने भरते. असंच सालाबादन भरत राहावे आणि आम्हाला येण्यास, आम्हाला पुन्हा पुन्हा इथं यावं असं वाटतं. आणि
तुम्ही किती वर्ष या जत्रोत्सवाला येता, काय सांगाल?
या जत्रेला जवळजवळ आम्ही बरेच 10 वर्ष होत आले आम्ही येतोय आणि तिची कृपा आशीर्वाद आम्ही सर्व म्हणजे आचरणातल्या लोकांना, इतर येणाऱ्या लोकांना खूप आशीर्वाद देते आणि ती एक जागृत देवस्थान आहे.
या देवीची तुम्हाला आलेली काही प्रचिती आहे का?
प्रसिद्धी म्हणजे कधी काय मागितलं तर ते असं म्हणजे नवसाला पावणारी आहे.
तुम्ही कधी काय नवस मागितला होता आणि तो पूर्ण झाला?
आम्ही काय नवस मागितलं नाही, पण आम्ही आनंदाने येतो आणि असं देणारी, नवस मागण्यापेक्षा देणारी ही आई आहे.
यावर्षी देवीचा तुम्ही दर्शन घेतलाय, किती वेळा तुम्हाला दर्शन मिळालंय, कसं नियोजन होतं इथलं?
मी पहिल्यांदाच इथं सकाळी म्हणजे हे मला भेटावं म्हणून मला सकाळीच पहिल्यांदा मी आले, नाही तर रात्री येते देवदर्शनासाठी. काही मागत नाही, फक्त माझ्या सुकुटुंबाला, परिवाराला सुखी ठेव आणि तुझी जी यात्रा आनंदाने करते त्या जनतेला सुखी ठेव, एवढे मी देवाजवळ प्रार्थना करते.
आणि काही भाविक आहेत आपल्याकडे आहेत, बरेच वेळ त्या लाईनीत आहेत. ताई, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात जत्रोत्सवाला आणि कसं वाटतं जत्रोत्सवाचा उत्साह?
आम्ही इथूनच आलो, खांबाळे साळुंकेवाडीवरून. हा जत्रोत्सव खूप सुंदर आणि चांगल्या प्रकारे साजरा होतोय. आम्हाला त्याचं खूप अभिनंदन आहे.
कसं नियोजन आहे जत्रोत्सवाचं केलेलं आहे?
एकदम सुंदर.
तुम्ही किती वर्ष या जत्रोत्सवाला येतात?
जवळजवळ 30 वर्ष येते.
देवीकडे केव्हा साकडं घातलेला आहे, देवीकडे नवस बोललेला असेल, तो कसा तुमचा पूर्ण झालेला आहे, काय सांगाल?
नाही, देवा नवस वगैरे आम्ही नाही, पण दरवेळी आम्ही येऊन पाया पडून जातो.
अन्य काही भाविक आहेत, आपण पुरुष मंडळींकडून देखील बाईट हे घेऊन प्रतिक्रिया घेणार आहोत. आपल्यासोबत काही पुरुष मंडळी आहेत. काय सांगाल, तुम्ही जत्रोत्सवाला या आलात, देवीच्या दर्शनाला आलात, काय वाटतंय या उत्सवाला येऊन?
अगदी मन प्रसन्न होतं. वर्षानुवर्ष आम्ही इथे येत असतो आणि नवसाला पावणारी अशी रासाई देवी आहे आचरणे गावची. दरवेळी या ठिकाणी येतो, समाधान वाटतं मनाला.
किती वर्ष तुम्ही येता या जत्रोत्सवाला, काय सांगशील?
जवळपास 10 ते 12 वर्ष झाली या ठिकाणी मी येतो, अगदी लहान वयापासून येतो.
आपल्यासोबत आणि भाविक आहेत. काकी, काय सांगाल, जत्रोत्सवाला आलात तुम्ही, कसा उत्साह आहे, कसं एकंदरीत वातावरण आहे इथलं?
छान आहे, एकदम आनंद आहे, <laughs> मस्त आहे.
किती वर्ष येता तुम्ही या जत्रोत्सवाला?
झाले 5-6 वर्ष, म्हणजे मी आता यायला लागली, नाही तर पहिले नव्हती.
तुम्ही कुठल्या आहात?
मी इकडचीच आहे, कडू.
देवीची काय प्रचिती आली, देवीला काय साकडं घातलं होतं कधी तुम्ही, असं त्याचे काय अनुभव आहे का?
हो, साकडं घातलेलं म्हणजे प्रसन्न हे झालं माझं, सगळे कामं <laughs> झाले.
काय घातलं, काय साकडं घातलं होतं?
मुलींचे लग्न वगैरे व्हायचे होते ना, असं घर व्हावं असं, त्यामुळे.
बरं, आपल्यासोबत आणि काका आहेत. काका, तुम्ही कुठून आलात आणि
मी कडूवाडीतून इथूनच आहे, इथला स्थायिक आहे. आणि इथे आल्यापासून आज मी वयाच्या 52-53 वर्षापासून मला इथे भरभरून वाटत आहे, मस्तपैकी वाटतं आहे.
कसं वाटतं या जत्रोत्सवाला येऊन?
आणि देवीचा हा प्रसाद मला व्यवस्थित वाटतो आहे. आणि ह्या गाभाऱ्यामध्ये आम्ही सेवा करतोय, सर्व प्रसादी वाटतोय. कडूवाडीतर्फे आम्ही प्रसादी वाटतो. जरा कॅमेरा तिकडे पण फिरवा. आणि त्याच्यानंतर आम्हाला जरा बरं वाटतं की भाविक लोकांना रांगेत सोडणं व्यवस्थित, या ह्याच्यावरती आम्ही खुश आहोत.
तुम्ही मुंबईवरून आलात, दरवर्षी जत्रोत्सवाला येतं, देवीची कशी प्रचिती येते तुम्हाला, कशी संकटात मदत करते?
हो, मुंबईवरून कायम. हा, दरवर्षी. हा, भरपूर आहे, भरपूर आहे. प्रसाद मिळतो आम्हाला, सर्व व्यवस्थित वाटतं आणि घरात भरभराट आहे, सर्व काय व्यवस्थित राहतं.
तुम्ही देवीला एखादा साकडं घातलेला आणि ते पूर्ण झालं असं काय आहे, सांगू शकता का एखादा अनुभव तुमचा?
हो, झालं आहे, झालं आहे भरपूर. नाही, असं काय बोलू शकत नाही, देवीने काय मान दिला नाही, पण भरपूर मला प्रसन्न आहे आणि प्रसाद मिळतोय मला दरवर्षी त्याप्रमाणे. काही आमच्या भाविक लोकांना
या ठिकाणी आचिर्णे कडुवाडी ग्रामस्थांकडून प्रसादाचं देखील वाटप होतं. या कडुवाडी ग्रामस्थांची आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल, दरवर्षी तुम्ही प्रसाद वाटताय, किती अंदाजे किती जणांना याचा प्रसादाचं या वाटप होतं, कसं नियोजन केलं जातं?
हे आमच्या या ठिकाणी कडुवाडी उत्कर्ष आमचा युवाशक्ती कडूवाडी इथलं आमचं मुंबईचं मंडळ आहे. या ठिकाणी आम्ही प्रसादाची पूर्ण व्यवस्था करतो. कमीत कमी या ठिकाणी 4,000 ते 4,500 लोक प्रसादाचा लाभ घेतात दरवर्षी. असं
याचं कशा पद्धतीने नियोजन केलं जातं प्रसादाचं? किती कार्यकर्ते, किती स्वयंसेवक यासाठी राबतात, कसं याचं किती दिवसाचं नियोजन होतं तुमचं?
हे आम्ही 2-3 दिवसाआधी नियोजन करतो. तसं नियोजन आमचं फिक्स नियोजन आहे. इकडे 2-3 दिवस नियोजन करतो आणि आदल्या दिवशी तरी प्रसादाचं पूर्ण तयारी करतो आणि पूर्ण आमचे सभासद, आमचे भाविक आहेत, ते सगळं आम्ही प्रत्येकाचे पैसे काढून आम्ही पूर्ण या प्रसादाची पूर्ण व्यवस्था करतो.
तुम्ही या जत्रोत्सवाला दरवर्षी ते कसं वाटतं या जत्रोत्सवाबद्दल?
आणि या जत्रोत्सव अतिशय चांगला आणि फार सुंदर वाटतं या ठिकाणी, कारण आम्हाला भरपूर सहकार्य लाभतं या ठिकाणी आणि आम्ही भरपूर या ठिकाणी सेवा करतो. आमचं कडूवाडी ग्रामस्थ मंडळ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.